30 वर्षीय विवाहित महिला कामानिमित्त गावाकडे आलेली. रात्री पतीसोबत गावाकडून घरी जातानाच अंधाऱ्या रात्री पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. शिल्पा उमाकांत खाचने असं मयत महिलेचे नाव आहे. ही घटना अशी की नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार शिल्पा उमाकांत खाचने या महिला आपले पती उमाकांत मोतीराम खाचने यांच्यासह भुसावळ तालुक्यातील बेलवाय वास्तव्याला होत्या. जळगाव MIDCतील कंपनीत दोघे पती पत्नी काम करून उदरनिर्वाह करत होते. दरम्यान त्यांच्या मोबाईलची बॅटरी खराब झाल्यामुळे दोघेजण 19 डिसेंबर रोजी सायंकाळी नशिराबाद गावात आले होते. मोबाईल दुरुस्ती करून पुन्हा बेलवाय येथे येण्यासाठी 7:30 वाजता दुचाकीने निघाले. दरम्यान सिमेंटचा रस्ता असल्या कारणामुळे आलेल्या खड्ड्यामुळे दुचाकीवरील ताबा सुटला व महिला शिल्पा खाचने ह्या जमिनीवर पडल्या. त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्यामुळे त्यांना तातडीने शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. वैद्यकीय अधिकारी यांनी तपासणीअंती त्यांना मयत घोषित केले. दरम्यान त्यांच्या अकस्मात मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या पश्चात पती उमाकांत खासने आणि 10 वर्षांचा मुलगा असा परिवार आहे. या घटनेबाबत नशिराबाद पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.